मास लेवलला पसरू शकते आणि हे कुठेतरी थांबल्या गेले पाहिजे. म्हणून या जवानांनी पहिला निर्णय घेतला की आपण आपल्या पासून सुरुवात करूया विषमुक्त शेतीची. म्हणून तुम्ही जे इथं जे बघत आहात की या ठिकाणी पाचशे अठ्ठावीस एकर शेतीमध्ये आम्ही मास लेवलला गिरगाईचं उत्पादन करून शेणापासून ही सेंद्रिय शेती पूर्ण करत आहोत आणि या देशाला हे एक रोल मॉडेल म्हणून आम्ही आज इथे तयार केलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी जे अजून गिरगायचे जे पालन आहे ना, या गिरगायच्या गोबरपासून आपण व्हर्मी कंपोस्ट तयार केलेले आहे, गोबर गोमूत्रपासून मायक्रोन्यूट्रन तयार केलेले आहे, गोबरपासून बायो सी एन जी तयार केलेले आहे. तर गायीपासून एवढे बाय प्रोडक्ट जे तयार झालेले आहेत आणि हे पूर्ण शेतीशी पूरक आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना मी आवाहन करेन की आपण आपल्या घरी शेतामध्ये कमीत कमी दोन ते पाच गायींचं संगोपन करायलाच पाहिजे.
सर, विषमुक्त शेती करून दर्जेदार उत्पादन घेऊन त्या मालाला योग्य तो भाव मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करत आहात आणि त्यात आपण यशस्वी देखील आहात. पण सर, आता सर्वत्र जर पाहायला गेलं तर बेरोजगारीची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. शिक्षण असून देखील तरुण नोकरी नसल्यामुळे व्यसनाधीन होताना दिसतात. तर आता आपल्याला टीव्ही नाईन मराठीच्या माध्यमातून जे तरुण पाहतायत त्यांच्यासाठीचा तुमचं रोडमॅप काय असेल किंवा त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू इच्छिता?
भारतामध्ये एज्युकेशन देण्यासाठी भरपूर कॉलेजेस आहेत, परंतु प्रॅक्टिकली वर्क करून आणि मुलांना पैसे कसे कमवायचे हे खूप कमी भारतामध्ये एक्झाम्पल आहे.
बरोबर.
वेंकटेश्वरानं निर्णय घेतलेला आहे की आपण या जवान असू दे या नवयुवा असू द्या, यांना वेंकटेश्वरा शेतकीय माल प्रक्रिया उद्योग प्रशिक्षण कॉरिडॉर याची नवनिर्मिती करायचं आता ध्येय हाती हात घेतलेलं आहे.
अच्छा. हां.
आणि त्याचं एक रोल मॉडेल म्हणून आम्ही कर्नाटकमध्ये काजू प्रोसेसिंग प्लांट, त्याच गावामध्ये शेतकऱ्यांचा कच्चा माल घेऊन त्या ठिकाणी पंचवीस ते तीस टन पर डे काजू प्रोसेसिंग प्लांट आज तिथे लाईव्ह उभा झालेला आहे.
अच्छा. हं. हं. अच्छा.
स्थानिक मुलं त्या ठिकाणी ट्रेनिंग घेतात, शिकू राहिलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा कच्चा माल तयार झालेला हेच मुलं मार्केटिंगच्या माध्यमामधनं डायरेक्ट उत्पादकतापासून उपभोक्तापर्यंत पोहोचवायचं काम ह्या जवानांनी आणि नवयुवानं चालू केलेलं आहे.
हं.
मध्ये जे मास लेवलचं जे मार्जिन आहे हे हे आम्ही कट करून ॲज अ डायरेक्ट सेलिंग या दृष्टीनं ह्या युवांना कसा रोजगार निर्मिती होईल हे एक रोल मॉडेल तयार केलेले. दुसरा मुद्दा, शेतकीय माल प्रक्रिया उद्योग प्रशिक्षण कॉरिडॉर या ठिकाणी खेडेगावातील मुलांना आम्ही नवयुवांना इथं ट्रेनिंगला बनवणार. या ठिकाणी पूर्ण व्यवसाय लाईव्ह असणार. मग तुमचं मसाले असू द्या, मिरची, हल्दी, धनिया या तुमचे ग आटा असू द्या, दाल, यांच्या ज्या छोटे छोटे मिल असणार या ठिकाणी हे मुलं आपलं प्रशिक्षण घेणार आणि प्रशिक्षण घेतल्यानंतर स्केल इंडिया डेव्हलपमेंटच्या अंतर्गतमध्ये गव्हर्नमेंट सपोर्ट करतोय.
अच्छा. हं.
ह्या मुलांनी त्या ठिकाणी बँकेकडनं लोन घेऊन आणि संस्थेच्या नॉर्म्सनुसार छोटे छोटे व्यवसाय खेडेगावातच चालू करायचे.
अच्छा.
खेडेगावातला कच्चा माल तिथं घ्यायचा, तिथेच प्रोसेस करायचा आणि व्यंकटेश्वराला बायबॅक करायचा. व्यंकटेश्वरानं ऑलरेडी शंभर कंट्रीमध्ये एक्सपोर्ट करायचा निर्णय घेतल्यामुळे ऑलरेडी जर्मनी, नेदरलँड, गल्फ कंट्रीमध्ये ऑलरेडी आम्ही एक्सपोर्ट करायचं व्यंकटेश्वर ब्रँडिंगनं सुरुवात केलेलं आहे. म्हणजे फक्त ह्या नवयुवानं ट्रेनिंग घ्यायची आणि आपल्या गावामध्ये, खेडेगावामध्ये, तालुक्यामध्ये जाऊन छोटीशी मिनी इंडस्ट्री टाकायची, शेतकऱ्यांचा माल घ्यायचा, प्रोसेस करायचा आणि बायबॅक करायचा. हे ट्रेनिंग सेंटर आम्ही आत्ता ओपन करायचा निर्णय घेऊन त्याच्यावरती आमचं काम चालू झालेलं आहे. इथून मोठ्या लेवलला नवयुवाला एक उद्योजक बनायची संधी भेटलेली आहे आणि ही आता पुढे आम्ही लोक अंमलात आणतोय.
सर, तरुणांना प्रशिक्षण देऊन प्रोत्साहित करून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी जी आपली जी ही संकल्पना आहे ही खरंच खूप कौतुकास्पद आहे. मी संस्थेच्या कामकाजाबद्दल तुमच्याकडनं आणखी माहिती जाणून घेणारच आहे, पण तुर्तास वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, लगेचच परत येते. पाहत राहा उद्यमी सन्मान. विश्रांतीनंतर उद्यमी सन्मानमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या सोबत आहेत वेंकटेश्वरा cooperative power and agro processing लिमिटेडचे चेअरमॅन, व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर शिवाजीराव डोळे सर. सर, विश्रांतीनंतर आपल्या कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत करते. सर, देशाच्या विकासात भर घालतील अशा अनेक क्षेत्रात आपण कार्यरत आहात. आपल्या ह्या प्रयत्नांमुळे देशाच्या विकासाला गती देखील मिळत आहे आणि म्हणूनच आजपर्यंत आपण अनेक पुरस्कारांनी सन्मानित देखील आहात. या आपल्या प्रवासामध्ये मानाचा तुरा रोवला गेला तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मन की बातमध्ये आपल्या कामाचं जे कौतुक केलं त्यानंतर त्यानंतर आत्ता काहीच दिवसांपूर्वी आपल्याला विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हा पुरस्कार देखील मिळालाय. तर हा पुरस्कार आणि कौतुकांचा जो प्रवास आहे, ह्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
मॅम, मी तर प्रथम तर भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींना मी धन्यवाद देतोय की त्यांनी या संस्थेची पूर्ण कार्यप्रणाली जाणून घेतल्यानंतर त्यांनी एकशे एक एपिसोड अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस या रोजी पूर्ण जगाला संबोधित केलंय आणि त्या दिवशी भारताच्या संसद भवनचं उद्घाटन होतं.
हं.
म्हणजे जवानांनी केलेलं कार्य त्याची दखल घेऊन त्यांनी जगाला संबोधित केलं की निवृत्त जवान आणि किसान एकत्र आल्यावर काय करू शकतात, ही खूप मोठी बाब आहे. आणि हे याच्या संलग्न जर बघायचं ठरलं, नाशिक सन्मान दोन हजार तेवीस माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांनी सन्मान देऊन या सर्व निवृत्त जवान आणि किसानांना प्रोत्साहन दिलं.
महाराष्ट्राचे deputy C M Devendra Fadnavis साहेब यांनीही सन्मानित केलेलं आहे. गुजरातचे मुख्यमंत्री साहेब त्यांनी अवॉर्ड देऊन या सर्व जवान किसानांना प्रोत्साहन दिलेलं आहे. गुजरातचे राज्यपाल साहेब रिसेंटली एक महिन्यापूर्वीच त्यांनी निवृत्त जवान आणि किसानांची खूप चांगली तारीफ केली की हे जवान लोक निवृत्त होऊन बी येऊन घरी न बसता यांनी एक चांगली जी एक या देशासाठी जी मोहीम राबवलेली आहे, तर ही खूप एक अविस्मरणीय अशी आहे. कारण प्रथमतः या देशामध्ये निवृत्त जवान आणि किसान एकत्र आलेले आहेत आणि देशाच्या विकासासाठी कार्य करतात आणि ही कुठेतरी सर्व चाहूल केंद्रामध्ये गेली आणि केंद्रामध्ये भारताचं जे व्हिजन मिशन आहे दोन हजार सत्तावीस याच्यासाठी भारत ट्वेंटी फोर यांनी एक प्रोग्राम घेतला. या देशाचा विकास जो होऊ राहिलेला आहे याच्या संदर्भामध्ये माननीय गडकरी साहेबांनी एक जवान आणि किसानांना सन्मानित करून आणि त्यांनीही खूप सारे शुभेच्छा दिलेल्या आहेत की तुम्ही केलेलं कार्य या जगाला संबोधित करण्यासारखं आहे. अशा प्रकारचे अनेक अवॉर्ड दिलेले आहेत, ज्यांनी पण या संस्थेला अवॉर्ड दिलेले आहे. मी सर्वांना धन्यवाद देतोय की प्रथमतः असं होतंय की कुणीतरी शेतकरी तळमळीनं काम करतोय, कुठेतरी जवान आपले देशाची सेवा करून आल्यानंतरही कार्य करतोय आणि याची दखल घेऊन त्यांना जो हौसला अफजाई केलेला आहे, तर मी सर्वांना खूप धन्यवाद देईन.
सर, जय जवान जय किसानचा नारा देत आपल्या संस्थेची स्थापना झाली, त्यानुसार आपल्या संस्थेचं कामकाज सुरू देखील होतं, पण यालाच पुढे जाऊन जय विज्ञान आणि जय अनुसंधान हे देखील जोडलं गेलं, ज्याला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील आकर्षित झाले. तर जय जवान आणि जय किसान ह्या संकल्पनेबद्दल आपण आम्हाला सांगितलं, त्यानंतर जय विज्ञान आणि जय अनुसंधान ही जी संकल्पना आहे याबद्दल काय सांगाल?
महत्त्वाचा विषय आहे हा की जय विज्ञान जय अनुसंधान हे का जोडलेलं आहे. जय जवान जय किसान हा लाल बहादूर शास्त्रीजींनी नारा लावलेला, इथपर्यंत ओके, परंतु उभरता हुआ भारत देश दोन हजार सत्तेचाळीसच्या दिशेने जो चाललेला आहे याच्यामध्ये वेंकटेश्वर वेंकटेश्वरा cooperative power and agro processing limited या संस्थेचा रोल नेमका काय आहे हे सांगायला मलाही आवडेल.
बरोबर, हं. हं. हं.
व्यंकटेश्वरानं शेतीमध्ये जे नव नवीन तंत्रज्ञानाचा वापर तयार करायला सुरुवात केलेली आहे, जसे वेदरसाठी फसल इक्विपमेंट, जे पाव वातावरणाचं पूर्ण मॅनेजमेंट बघतंय, किंवा शेतीमध्ये वेगवेगळे तंत्रज्ञानाचा वापर फवारणीसाठी असू द्या, ड्रोनचा वापर केला जातोय, नॅनो युरियाचा वापर केला जातोय, किंवा इंडस्ट्रीयल या क्षेत्रामध्ये व्यंकटेश्वरानं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रोसेसिंग प्लांटचा निर्णय घेतलेला आहे.
अच्छा.
फॉर एक्झाम्पल की पूर्वी शे फक्त शेती करायची, या शेतामध्ये जिरेनियम फार्मिंगचं शेती करून तिच्यापासून ऑइल काढायचं, ऑइल काढल्यानंतर उरलेल्या रॉ मटेरियलपासून आपण पंचगव्य अगरबत्ती तयार करायची, म्हणजे शेती प्लस इंडस्ट्री तयार होते. म्हणजे हे जे कॉम्बिनेशन आहे ह्या शेतकऱ्यांनी शेतीमध्ये राबवलेले. अगोदर काय होतं की एम I D C आहे, त्याच्यामध्ये फॅक्टऱ्या चालतात, तिथे सर्व हा व्यवसाय होतोय. परंतु या ठिकाणी तसं नाही. शेतीमध्येच शेती आणि शेतीशी निगडीत व्यवसाय करून ते इंडस्ट्रीमध्ये कन्वर्ट करून आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा, इक्विपमेंटचा वापर ही संस्था करत आहे. आणि हे करत असताना संस्थेनं या याचा जो ध्येय मानसलेला आहे की शेतकऱ्यांना तयार केलेला माल हा कच्च्या मालाला पक्क्या मालामध्ये रूपांतर करायचं आणि पक्क्या मालामध्ये रूपांतर तयार झाल्यानंतर तो माल हा युरोप आणि गल्फ कंट्री आणि अदर देशामध्ये एक्सपोर्ट करायचं जे कार्य घेतलेलं आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी जे परिवर्तन केलेलं आहे हे हे खूप अविस्मरणीय असं आहे.
हं.
आणि एक शेतकऱ्यांनी ही जे म्हणजे शेतामध्ये तयार झालेला माल हा पक्क्या मालामध्ये रूपांतर तयार करून हा दुसऱ्या राज्यामध्ये, दुसऱ्या कंट्रीमध्ये जर एक्सपोर्ट केलेला असेल तर हे जगामध्ये जय विज्ञान आणि जय अनुसंधान पर्यंत पोहोचवलेलं आहे. हे लाईव्ह आज दिसायला सुरुवात झालेली आहे.
नक्कीच सर. एकंदरीतच जवान म्हटलं की देशाच्या संरक्षणासाठी उभी असणारी मजबूत भिंत असं चित्र डोळ्यासमोर येतं. आपण सेवेत होता तेव्हाही देश संरक्षणाचं कार्य करत होतात आणि आता निवृत्तीनंतरही देशहिताचं कार्य करतच आहात. शेती, शिक्षण अशा देशाच्या विकासाला गती देणाऱ्या क्षेत्रातही आपण कार्यरत आहात. खरं तर देशाच्या विकासात आपलं जे हे काम आहे किंवा हे जे योगदान आहे हे मोठ्या प्रमाणात गती निर्माण करतंय. आपलं हे जे कौतुकास्पद काम आहे या कार्याला टीव्ही नाईन मराठीचा सलाम आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you ma'am, thank you so much.
तर मंडळी, वेंकटेश्वरा cooperative power and agro processing limited या संस्थेचा आजपर्यंतचा प्रवास पाहिल्यानंतर तुम्हाला देखील देशहितासाठी काहीतरी करून दाखवण्याची प्रेरणा नक्कीच मिळाली असेल. जर आपण निश्चय केला आणि आपली मेहनत करायची तयारी असेल तर अशक्य असं काहीच नसतं. या अशा यशोगाथा ज्या असतात.